आता राजकारणामध्ये कोणी कुठून उठतं, काही कुठल्या गोष्टी विकासाच्यावर केलेल्या कामाचं चुकीचं काम दाखवण्याचा प्रयत्न करतो, पण त्यांना काही होत नाही. ज्या ज्यावेळी मंदिरावर कुठलेही प्रसंग आले तर आमची अख्खं जाधव परिवार त्या ठिकाणी आम्ही धावून जात होतो. आणि ईव्हीएम वरती शंका घेणं हे मूर्खपणाचं लक्षण आहे. राज्यात आमचे नुसते फील्डवर काम करणारे पदाधिकारी पस्तीस हजार आहेत. का तर आम्ही चांगलं काम केलेलं आहे, जनतेचा विश्वास आम्ही संपादन केलेला आहे. मग मी सक्षम आहे, माझं वक्तृत्व आहे, कर्तृत्व आहे, नेतृत्व आहे आणि मी वेळ पण दिलेला आहे. तीस वर्षामध्ये महेश जाधवनं कुठल्याही ठिकाणी कसलाही पद्धतीचा चुकीचा कारभार केलेला नाही. त्यावेळेला कोण नव्हतं की सगळे बाकीचे आले ते नंतर आलेले आहेत.
निवडणुकीच्या रणधुमाळीनंतर आता राजकीय नेते थोडे निवांत झालेले आहेत आणि सर्वांनाच आता मुंबईच्या पाच तारखेच्या कार्यक्रमाचे वेध लागलेले आहेत. महेश जाधव भाजपचे सक्रिय कार्यकर्ते, तीन वेळा अध्यक्षपद, अपवादाने तीन वेळा सलग अध्यक्षपद, जिल्हा अध्यक्षपद भूषवलेले आहेत. तीस वर्षांआधी काळ त्यांचा भाजपमधला प्रवास आहे आणि पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीचं अध्यक्षपद त्यांनी भूषवलेलं आहे. युवा आघाडीचं दोन वेळा ते अध्यक्ष होते आणि आता महाराष्ट्राच्या राज्य कार्यकारी सचिव आणि कोर कमिटी सदस्य अशी जबाबदारी आहे आणि या सर्वाबरोबर चोवीस तास उपलब्ध असणारा हक्काचा कार्यकर्ता असं त्यांची प्रतिमा आणि ओळख आहे. मी Live Marathi परिवारातर्फे स्वागत करतो आणि हे अभूतपूर्व जे यश मिळालेलं आहे त्याच्याकडे तुम्ही कसं पाहता आणि ती आम्हाला जबाबदारी वाढलेली आहे त्यावर कसं पाहता तुम्ही?
खरं तर खरंच अभूतपूर्व हे यश मिळालेलं आहे. महायुतीनं गेल्या अडीच वर्षामध्ये खूप चांगलं काम केलं. म्हणजे लोकसभेला थोडं आम्हाला इथं आमचे खासदार कमी निवडून आलेत, पण राज्याचं राजकारण वेगळं आणि देशाचं वेगळं. तर राज्यामध्ये अडीच वर्षामध्ये शिंदे साहेबांनी, देवेंद्र आणि अजितदादांच्या माध्यमातून अडीच वर्षामध्ये लोक जनकल्याणकारी ज्या योजना होत्या त्या योजनेचा लाभ प्रत्यक्ष लोकांच्यापर्यंत पोहोचला. आणि म्हणून आणि त्यातले विशेष म्हणजे लाडकी बहीण, यामध्ये जवळपास अडीच कोटी महिलांच्या पर्यंत या लाडक्या बहिणीचा लाभ पोहोचला. आणि म्हणून एकूण अडीच वर्षातल्या केलेल्या कामाच्या मोबदल्यामध्ये म्हणजे जोरावरती या जनतेनं महायुतीला असं मोठं भरघोस यश दिलेलं आहे आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं हे सरकार पुढचं पाच वर्ष चालेल.
जिल्ह्यामध्ये हे नऊ विरुद्ध शून्य आणि दहा विरुद्ध शून्य असं एकतर्फी यश मिळालेलं आहे. आणि कोल्हापूर जिल्हा हा आता पश्चिम महाराष्ट्राचा एक मोठा जिल्हा आहे सहकार आणि दूध विकासासंदर्भात. तर जिल्हा परिषदेच्या निवडणुका आता आहेत, पाठोपाठ नगर महानगरपालिकेच्या आहे आणि नुकतीच तुम्ही मेळावा घेऊन महानगरपालिका एल्गारी केलेला आहे, तर ती कशी तयारी सुरू आहे आता सगळी
मुळात मी नेहमी म्हणत असतो, आम्ही भारतीय जनता पार्टी हा बारा महिने हे एक युद्ध समजून आम्ही तयारीमध्ये असतो.
ॲक्शन म्हणून ते
येणाऱ्या आता लोकसभा झाल्या, विधानसभा झाल्या, आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या निवडणुका आहेत, जिल्हा परिषद, पंचायत असतील, महानगरपालिका, नगरपालिका, या सर्व निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीनं आता तयारी सुरू केलेली आहे. कुठला मतदारसंघामध्ये उमेदवार कोण असावेत, कशा पद्धतीनं लोकांच्यापर्यंत पोहोचलं गेलं पाहिजे, त्या भागातल्या समस्या काय आहेत, अशा सगळ्या गोष्टींची तयारी करून आपण केलेलं कार्य आणि आमचं व्हिजन काय असणार आहे हे डोळ्यासमोर ठेवून आम्ही या सर्व स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका अतिशय ताकदीनं लढू. आता युती होणार का नाही होणार हे आत्ताच काही सांगता येणार नाही, पण भारतीय जनता पार्टी शंभर टक्के या सर्व निवडणुका ताकदीनं लढणार आणि जिंकणार.
कोल्हापूरचं पर्यटनाविषयी तुमचा अभ्यास आहे, देवस्थान समितीचे तुम्ही समर्थपणे नेतृत्व केलेलं आहे, त्यामुळे त्यातले सगळे बारकावे माहिती आहेत. आणि दख्खन जरा ज्योतिबा आहे, साडेतीन शक्त्याकडे महालक्ष्मी आहे. पण आपण सगळं बघितलं तर इथं पर्यटन जर एक पर्यटन मुक्काम केला तर सतरा लोकांना फायदा होतो हे माहिती आहे. म्हणजे चाच्या गाडीपासून पेपर स्टॉलपासून सर्व लहान मोठ्या. पण आपल्याकडं सकाळी लोक गाड्याने येतात, प्रचंड आपल्याला वाहनांची गर्दी दिसते, राहता लोक दर्शन घेतात, तांबडा पांढरा घेतात आणि जातात. म्हणजे फक्त वीस टक्के राहणार पब्लिक, ऐंशी टक्के पब्लिक हे सकाळी संध्याकाळी जातं. तर ते पगलं मुक्कामी राहावं यासाठी आपल्या काय योजना आहे?
आता हे खरं आहे, मी पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीचा सतरा साली अध्यक्ष झालो ते एकवीस सालापर्यंत तीन वर्ष आठ महिने मी देवस्थान समितीचा चेअरमन म्हणून काम केलं आणि माझ्याबरोबर बाकीची समिती देखील माझ्याबरोबर काम करत होती. आम्ही अतिशय चांगलं काम देवस्थान समितीवरती पारदर्शक काम केलेलं आहे. आता राजकारणामध्ये कोणी कुठलं उठतं, काही कुठल्या गोष्टी विकासाच्या वर केलेल्या कामाचं चुकीचं काम दाखवण्याचा प्रयत्न करतो, पण त्यांना काही होत नाही. पण मला एवढं खात्रीलायक सांगायचं आहे की कोल्हापूर जिल्हा हा पर्यटनाचा जिल्हा आहे आणि म्हणून मी ज्यावेळी चेअरमन असताना शहाऐंशी कोटी रुपये आपण मंजूर केले. आता जवळजवळ चाळीस पन्नास कोटी रुपये त्यामध्ये आलेले आहेत. कोल्हापूरला पार्किंगची व्यवस्था महत्वाची आहे, तर आता सरस्वती टॉकीजवळ आता पार्किंगचं व्यवस्था आता बिल्डिंग तयार झालेली आहे.
मल्टी लेवल पार्किंग.
आपल्याला या कोल्हापूरच्या पर्यटनाला चालना देण्यासाठी म्हणून जे काही आता विजन डोळ्यासमोर ठेवून सरकार हे डेव्हलपमेंट करायला, साडे पंधराशे कोटी रुपयेचा तीर्थक्षेत्र विकास आराखडा आपण कोल्हापूरच्या पालकमंत्र्यांच्या इथून हा मंजूर झालेला आहे. आता तो मंत्रालयात गेलेला आहे. आता लवकरच तो प्रस्ताव त्या ठिकाणी मंजूर करून प्रत्यक्ष कामाला सुरुवात होईल. या महालक्ष्मी मंदिराच्या अवतीभोवतीचे सगळे भोवतीचे रस्ते आहेत ते चांगल्या पद्धतीने रस्ते मोठे केले जातील, अतिक्रमण काढलं गेलं जाईल आणि काही दुकानदार आणि घर घर निवासी आहेत त्यांना स्थलांतरित केलं जाईल आणि त्या बदल्यात त्यांचा चांगला मोबदला सुद्धा त्या ठिकाणी त्यांना दिला गेला जाईल. आणि या हॉटेल्स भरपूर आहेत, लॉजिंग भरपूर आहेत, पण पार्किंगची व्यवस्था नाही आहे, ती पार्किंगची व्यवस्था धरलेली आहे. कोल्हापुरातल्या नऊ ठिकाणी उड्डाण पुलं करायची आहेत, तोही आम्ही प्रस्ताव एकदा मिटिंग देवेंद्रजीच्यावर करून आपण ते दिलेला आहे. नऊ ठिकाणी उड्डाण पुलं आपण या ठिकाणी करणार आहोत. या बरोबरीनंच कोल्हापूरचं रंकाळा आहे, कोल्हापूरचे मग पन्हाळा आहे, ज्योतिबा क्षेत्र आहे, अन्य काही अशी जी काही डेव्हलपमेंटची क्षेत्र आहेत ती तुम्हाला एक दोन वर्षामध्ये कोल्हापूर बदललेलं निश्चितपणे या ठिकाणी दिसेल आणि पर्यटक येतील आणि राहतील आणि इथला इन्कम तुम्ही सतरा म्हणताय, मी तर म्हणतोय चाळीस वेगवेगळे असे विभाग आहेत, म्हणजे ते फुलवाल्यापासून, लॉजिंगवाल्यापासून, खानावळवाल्यापासून, ते फेरीवाल्यापासून, ते रिक्षावाल्यापासून असे अनेक घटक आहेत की जे महालक्ष्मीच्या मंदिर आणि कोल्हापूरच्या तीर्थक्षेत्राच्या पर्यटनाच्या नावाखाली कोल्हापुरात येतात आणि चांगल्या पद्धतीनं त्यांना या ठिकाणी दर्शन पण होईल आणि हवामान पण चांगलं आहे, राहतील पण, आणि कोल्हापूरच्या दरडोई उत्पन्नामध्ये चांगली वाढ होईल यामध्ये शंका नाही.
मुक्कामी पर्यटन वाढतं. हां, सगळे रिक्षावाले फायदा होतो. महालक्ष्मी तीर्थरक्षण आराखड्याचं काम चालू आहे, दोन तीन वेळा मिटिंग पण झालेली आहेत, पण तिथे एक थोडीशी भीतीचं वातावरण आहे की आमचं विस्थापित होणार किंवा हे होणार, तर ही भीती घालवण्यासाठी आणि त्यांचा सगळ्या स्थानिकांचा एक सकारात्मक पाठिंबा मिळण्यासाठी आपले काय केलेलं आहे?
आम्ही मी चेअरमन असताना देखील <clears throat> अशा अनेक व्यावसायिकांनी त्या ठिकाणचे मालक आहेत, दुकानदार आहेत, काय आहे कुळं काही खूप वर्षापासून आहेत आणि मालक त्या ठिकाणी वेगळे आहेत, त्यामुळे त्यांचा प्रश्न मिटवणं आणि त्यांच्या प्रॉपर्टीची योग्य ती किंमत करणं म्हणजे दुप्पट आणि तिप्पट त्यांच्या प्रॉपर्टीला किंमत देण्याचा सुद्धा सरकारचा त्या ठिकाणी मनोदय नाही असं नाही आहे. त्यामुळं एक मंदिराच्या साठी म्हणून त्यांना योग्य ठिकाणी आणि योग्य मोबदला देऊन त्यांच्याशी हितगुज करून तशा बैठका झालेल्या आहेत. पण काही अनावश्यक जागा घेण्यात पण काय अर्थ नाही. पण जो निर्णय होईल तो त्या ठिकाणच्या प्रॉपर्टी मालकांशी चर्चा करूनच त्यांची संमती असेल तरच या ठिकाणची डेव्हलपमेंट होईल, अन्यथा ती डेव्हलपमेंट तशी बळजबरीनं कुणाची प्रॉपर्टी काढून घेतली जाणार नाही. यावर आंदोलनं सुद्धा झालीत, काही व्यापारी लोक आहेत, काही घरमालक आहेत, या लोकांच्यावर आम्ही मी स्वतः देखील आहेच, याबद्दल काय प्रश्न नाही. पण अन्याय न होता मंदिरं पण एका बाजूला चांगल्या पद्धतीनं सुटसुटीत दर्शनाला भाविकांना योग्य सोय होईल आणि ते आहेत त्यांना विस्थापित आणि चांगल्या पद्धतीनं त्यांना सुद्धा त्या ठिकाणी मोबदला सुद्धा देण्याचा असा मधला मार्ग निश्चितपणे सरकार म्हणून मी एक सरकारचा एक या राजकीय पक्षाचा एक पदाधिकारी म्हणून आणि एक देवीचा एक मानकरी पण आहे आणि माजी देवस्थानचा चेअरमन या नात्यानं यातला मध्यमार्ग काढण्याचा चांगला प्रयत्न मी निश्चितपणे करेन.
देवीच्या बाबतीत की तुमच्या पिढ्यानपिढ्या तुमच्याकडे एक वारसा आहे, हा मुद्दा बऱ्याच जणांना माहीत असेल की दर शुक्रवारी आणि नवरात्री आपण तोफेचा मान तुमच्याकडे आहे, तिची जरा जरा लोकांना माहिती मिळेल. बरं.
खरं तर मी हे दहा पिढ्या होऊन गेल्या, त्यामुळे दहा पिढ्या आम्ही मानकरी या ठिकाणी आहे. आमचा मान काय आहे, पूर्वी या मंदिरामध्ये मी लहान असताना क्रिकेट आणि फुटबॉल आणि लपंडावचे खेळ खेळत होतो. म्हणजे या पन्नास वयाच्या पेक्षा वरच्या लोकांना हे सगळं माहीत आहे, माझं पंचावन्न वय आहे. त्यामुळे पूर्वीपासून दहा पिढ्या आम्ही या मंदिरात मानकरी आहेत. कोणी येत नव्हतं, पण ज्या ज्यावेळी मंदिरावर कुठलेही प्रसंग आले तर आमची अख्खं जाधव परिवार त्या ठिकाणी आम्ही धावून जात होतो आणि संकट येईल ते संकट स्वतःचं संकट समजून आम्ही त्या ठिकाणी अनेक पिढ्यानपिढ्या आम्ही काम केलेलं आहे. माझा भाऊ धनाजी जाधव तिथं प्रभारी व्यवस्थापक म्हणून सतरा वर्ष त्या ठिकाणी प्रभारी व्यवस्थापक म्हणून त्यांना तिथं आता काम केलेलं आहे. तो रिटायरमेंटला आता आलाय. माझे वडील त्या ठिकाणी मॅनेजर केले. आजोबा महादेवराव जाधव, पंजोबा चंद्रोजी, रावजी, मानकोजी, फिरंगोजी, आबाजी, रेखोजी असे जवळपास लखुजीराव जाधवांच्या पासूनची माझी सतरावी पिढी आहे. असे पिढ्यानपिढ्या आम्ही त्या ठिकाणी आम्ही मानकरी म्हणून काम करतो. आमचा मानकरी म्हणजे काय, देवीची दर शुक्रवारी पालखी निघते, ती पालखी सजवायचा मान म्हणजे पालखी ठेवायची, त्याला गादी घालायची, त्या पालखीच्या दांडीला गोडे बांधायचे, चांदीची तोंड त्या ठिकाणी लावायची, चौऱ्या मोर्चा त्या गादीमध्ये ठेवायच्या आणि मग ही सगळी पालखी तयार करायची. मग पुजारी लोक पुजारी लोक त्यातून उत्सव मूर्ती ठेवतात आणि ती पालखीची शुक्रवारी प्रदक्षिणा होते.
तो
ती प्रदक्षिणा पूर्ण होऊन आल्यानंतर परत पालखी जागेवर ठेवल्यानंतर ती पालखी परत सोडायची, परत आहे तसं ते व्यवस्थित गठड गठोडं बांधायचं आणि मग आमची जबाबदारी त्या ठिकाणी संपते. आणि त्या दरम्यान पालखी फिरून आली की गरुड मंडपात बसायची. गरुड मंडपात पालखी बसल्यानंतर एक दहा मिनिटानंतर तोप आहे, ती सलामीची तोप आहे, ती दुसऱ्या शंभू राजांनी सतराव्या शतकात दिलेली तोप, ती तोप तोपीची सलामी म्हणून त्यात शेंडीचे दोन गोळे कापडाचे आणि एक दारूची पिशवी ती त्यात भरायची, ठेचायची, ठेचणीची ती तोप आहे, ती ठेचायची आणि वरून दारू सोडल्यानंतर ती एक आवाज होतो, त्यानं इजा काही होत नाही, पण ती सलामी म्हणून ते गेल्या अनेक शेकडो वर्षापासून ते सलामी देण्याचं काम हे आमच्या जाधव घराण्याकडे आहे.
तो तो
आणि त्या व्यतिरिक्त नवरात्रामध्ये होम तयार करतो अष्टमीला, तो होम सुद्धा तयार करण्याचं काम हे आमच्याकडे आहे. त्यामुळे मंदिरामध्ये तीनच घराणे असे आहेत. एक आम्ही जाधव नाईक म्हणून आम्हाला त्या ठिकाणी हे आहे मानकरी म्हणून आहे, दुसरे हवालदार म्हणून आहेत, खांडेकर हवालदार म्हणून आहेत, आणि तिसरे चोपदार. चोपदार हे तीन पिढ्यापासून आहेत, पण चोपदारांच्या पेक्षा अगोदरपासून हवालदार आणि आम्ही जाधव या दोन पिढ्या तर आम्ही दहा पिढ्यापासून आमच्याकडे त्याचं रेकॉर्ड आहे. आमची नेमणूक काही देवस्थान हे एकोणसत्तरला आलं सरकार, आम्ही त्या शाहू महाराजांच्या पण अगोदरपासून असणाऱ्या राजे लोकांचीही मालकी होती मंदिरावर, त्यावेळेपासून आम्ही या ठिकाणी सेवा म्हणून हे मानकरी म्हणून आम्ही या मंदिरामध्ये अशा पद्धतीने सेवा करतो.
पुन्हा एकदा निवडणुकीचं सगळं आता अभूतपूर्व यश मिळाल्यानंतर उलटसुलट सगळ्या चर्चा ह्या ईव्हीएमवर चालू आहेत, तर कार्यकर्ता म्हणून काय तुमचं याविषयी मत आहे?
खरं तर हे हास्यास्पद आहे. ईव्हीएम मशीन मुळातच हे काँग्रेसच्या राजवटीमध्ये या ठिकाणी भारतामध्ये तसं आलं आलेलं आहे. ईव्हीएम वर आक्षेप घेणं म्हणजे हे अत्यंत हास्यास्पद गोष्ट आहे. ज्या वेळेला विरोधकांचा पराभव होतो त्यावेळेला ईव्हीएम हे खराब आहे, ईव्हीएम मध्ये गडबड आहे असा आरोप केला जातो, आंदोलनं केली जातात.
लोकसभा
आणि ज्या वेळेला त्यांचा विजय होतो त्यावेळी मात्र ह्यांना ईव्हीएम चांगलं वाटते, हे लोकांना माहित आहे. खरं तर जर माझा एकच प्रश्न त्यांना आहे, ईव्हीएम मशीन चालू व्यवस्थित आहे काय खराब आहे हे जनतेनं ठरवावं. जनतेनं ज्या अर्थी मतदान ईव्हीएम वरच केलेलं आहे त्या अर्थी जनतेला हे मान्य आहे की ईव्हीएम वरती लवकर होतं, आधुनिकता आणायची का नाही, आणि यामध्ये कोणताही गडबड नाही, यामध्ये कोणतीही चुकीचं काही पद्धत नाही आहे. त्यांनी कितीही आंदोलनं करावीत. आमची मग लोकसभेला नऊ खासदार आले भाजपचे, सात खासदार शिंदेचे आले, एक खासदार अजित पवारांचा आला, सतरा खासदार आले, यांचे विरोधकांचे एकतीस खासदार आले.
राष्ट्र
त्यावेळेला ईव्हीएम मध्ये आम्हाला करता आलं नसतं काय? मग देशाची सत्ता कोणाला नको होती? आम्ही इतक्या मोठ्या प्रमाणात खाली आलो, म्हणजे एक्केचाळीस खासदार असणारे आम्ही फक्त सतरावर आलो. त्यामुळं ईव्हीएम वरती शंका घेणं हे मूर्खपणाचं लक्षण आहे. यांनी कुठेही कितीही आंदोलन करू द्या, त्यातून काही निष्पन्न होणार नाही, हे सर्वसामान्य जनतेला माहीत आहे. आणि मग निवडणूक आयोग आहे ना, निवडणूक आयोग स्वायत्त संस्था आहे, ही देशाची निवडणूक आयोग संस्था आहे. ह्यांना जर गडबड वाटत असती तर त्यांनीच स्वतःहून हे ईव्हीएम नको आणि बॅलेट पेपरवर मतदान घ्या म्हटलं असतं. माझं तर असं मत आहे, भविष्यात कधीतरी एकदा आणि एकदा ईव्हीएम सोडून बॅलेट पेपरवर घेऊन एकदाच ह्यांचा बुरका फाडायला पण पाहिजे, शंका निरसन करून टाकू एकदा कवी तशी वियोग आले तर.
शंका निरसन करून टाकेल. याचबरोबरीने भाजप हा अत्यंत टेक्नोसेवी पक्ष आहे. आता सगळ्या याच्यामध्ये जगात सर्वात मोठी सदस्यता असणारा पक्ष आहे. तुमची सदस्यता मोहीम आता मिस कॉल केलं की सगळं ते फीडबॅक घेऊन ते चालू आहे. विविध आघाड्यावर आपलं काम चालतं, सुसज्ज असं कार्यालय आहे. आपल्या ज्या विविध आघाड्या आहेत त्या कशा कशा आहेत? आरो वैद्यकीय आहे आणि कुठल्या कुठल्या सगळ्या आघाड्या आहेत?
त्यामध्ये कसं आहे, जगामध्ये सर्वात मोठा भारतीय जनता पार्टी पक्ष आहे, पंधरा कोटी सभासद आहेत. आता आम्ही दरवेळेला तीन वर्षांना नवीन सभासद करत असतो, पुन्हा नव्यानं. आता आमची सभासद नोंदणी सुद्धा सुरू झालेली आहे. या देशातले, या राज्यातल्या, या जिल्ह्यातल्या, या शहरातल्या सगळ्याच नागरिकांना मी हात जोडून विनंती करतो की हा विकास करणारा पक्ष आहे, या पक्षाचे आपण देखील सभासद व्हा. यामध्ये भारतीय जनता पार्टी अतिशय प्रामाणिकपणे काम करणार आहे. आता लोकसभेला सुद्धा इथं उमेदवार शिवसेनेचा होता, आता शहरामध्ये सुद्धा शिवसेनेचाच उमेदवार होता, पण शिवसेनेपेक्षा दोन पावलं पुढे जाऊन भारतीय जनता पार्टीचे सक्रिय साडेसातशे ते हजार कार्यकर्ते रस्त्यावर उतरून काम करत होते. मग आम्ही घर टू घर जाऊन पॉम्पलेट दिली, सभा घेतल्या, पदयात्रा केल्या, विविध समाजाचे मेळावे घेतलेत, असे कुठेही डिबेट असेल त्या ठिकाणी गेलो. म्हणजे महायुतीची बाजू भक्कमपणे या उमेदवारांना निवडून आणण्यासाठी आम्ही पाठीशी लावली. भारतीय जनता पार्टीचं संघटन हे पहिल्यापासून मजबूत आहे. आम्ही एकदम आलो वर असं नाही आहे. अगदी दोन खासदारापासून आज आम्ही तीनशे तीन खासदारावरती का का गेलो, तर आमच्यामध्ये ज्या असणाऱ्या विविध आघाड्या आहेत, मग जसं आमच्याकडे व्यापारी आघाडी आहे, ओबीसी आघाडी आहे, त्या ठिकाणी एस सी आघाडी आहे, कला सांस्कृतिक आघाडी आहे, शेतकरी आघाडी आहे, साध्या साध्या रिक्षा युनियन आहे, या ठिकाणी सोशल मीडिया आहे, त्या ठिकाणी आमच्या महिला आघाडी, युवा आघाडी, ज्येष्ठ नागरिक आघाडी, अशा चाळीसच्या आसपास आमच्या आघाड्या आहेत आणि त्या आघाड्यांच्या टीम आहेत.
वैद्यकीय आहे, वैद्यकीय, सांस्कृतिक आहे, सोशल सोशल मीडियाची आहे.
म्हणून आमची संख्या ही फार मोठी संख्या आहे आणि आम्ही त्यांचा आढावा घेत असतो. मी तीस वर्षापेक्षा जास्त काळ या पक्षामध्ये नेतृत्व करणारा एक कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी मी आहे. या सगळ्यांच्या दर आठवड्याला, पंधरा दिवसाला, महिन्याला आमच्या बैठक असतात, त्यांचे विविध कार्यक्रम असतात. आम्ही आमची संख्या तुम्हाला पटणार नाही, पस्तीस हजार कार्यकर्ते आता या राज्यात आमचे नुसते फील्डवर काम करणारे पदाधिकारी पस्तीस हजार आहेत, पदाधिकारी पस्तीस हजार आहेत. त्यामुळे एवढी मोठी स्ट्रेंथ कार्यकर्त्यांची ही कुणाकडे नाही आहे. आमच्या यातल्या आता विद्यमान आमदार निवडून आले राजेश क्षीरसागरांना सुद्धा आम्ही सात आठशे कार्यकर्त्यांची यादी सुद्धा दिली, त्यांचे नाव आणि त्यांचे मोबाईल नंबर. त्यामुळे आमच्या कार्यकर्त्यांचंच मतदान तीस चाळीस हजारच्या पुढं कोणी उभारला तरी या ठिकाणी मिळणार. आणि एक चांगलं संघटन, आम्ही आमचं सरकार जरी असेल तरी या सरकारच्या विरोधात सुद्धा जर चुकीचं काय झालं तर त्यावर सुद्धा आवाज उठवण्याचं काम हे आम्ही या आधी करून दाखवलेलं आहे. आणि भविष्यात सुद्धा कुठे चुकलं तर आम्ही त्यावर आवाज उठवू, कारण ही लोकशाही आहे आणि भारतीय जनता पार्टी पक्ष हा वेगळा आहे आणि सत्तेतले हे असणारे अधिकारी हे वेगळे आहेत. शेवट किती केले तर तो फरक आहे. त्यामुळे आम्ही जनतेच्या हितासाठी हा पक्ष काम करणारा पक्ष आहे आणि संघटन अतिशय मजबूत आहे. येणाऱ्या पुढच्या काळात भविष्यातल्या सर्व निवडणुका भारतीय जनता पार्टी तुम्हाला अग्रस्थानी दिसेल.
आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लागणार आहेत. साडेचार वर्ष सगळं प्रशासन ठप्प आहे. नगरसेवकाची खरी किंमत आता लोकांना कळलेली आहे. प्रशासन फार मुरदाड आहे आणि या सर्व पार्श्वभूमीवर कोल्हापूरचे कोणते थेट पाणी पाईपलाईनचा झालेली आहे, निम्मी झालेली आहे, मतदान पाईप फुटतात, आरोग्याचा प्रश्न आहे, गटर आहे, कचरा आहे, तर हे प्रश्न घेऊन तुम्ही कशा आहे, कोणते प्राधान्याने प्रश्न वाटतात तुम्हाला?
आता मुळात पाच वर्ष निवडणुका झाल्या नाहीत हे खरंच दुर्दैव आहे. बरं, त्याला जबाबदार आपलं ही mahayuti सरकार आम्ही नाही आहे, लोकांना हे समजलंच पाहिजे. बरं झालं हा चांगला प्रश्न तुम्ही या ठिकाणी विचारला. या ठिकाणी कोर्टात केस प्रलंबित आहे आणि ती सुप्रीम कोर्टामध्ये ही केस प्रलंबित आहे. ओबीसी समाजाने इकडचं आरक्षण शिक्षणातला तुमच्या राजकीय याच्यातलं आरक्षण काढून घेतल्यानंतर काही समाज हे कोर्टामध्ये गेले गेलेत आणि ती कोर्टात आता तर उद्या बावीस जूनची तारीख सुप्रीम कोर्टाची आहे. ह्या कोर्टात ही केस असल्यामुळे ह्या निवडणुका घेता येत नाहीत. ते निकाली लागल्या लागल्या ह्या निवडणुका घेण्यात येतील. आणि हे निवडणुका घेत असताना जशा पद्धतीनं कोल्हापूरचे तुम्ही म्हणला प्रश्न, कोल्हापूरचे प्रश्न, आरोग्याचे प्रश्न भरपूर आहेत, प्रश्न वेगवेगळे आहेत.
आरोग्य, पाणी आहे,
यामध्ये प्रामुख्यानं खरं तर थेट पाईपलाईनचा गाजावाजा केला, पण थेट पाईपलाईनचं पाणी अजून मिळत नाही. आमचं एक कर्तव्य आहे सगळ्यात स्वच्छ आणि मुबलक स्वच्छ पाणी या जनतेला देणं. आता रस्ते शंभर कोटीचे आले आहेत, ते मंजूर झालेले आहेत. ते रस्ते अतिशय चांगल्या पद्धतीचे क्वालिटीचे रस्ते करून घेण्याचं काम हे आमच्या mahayutiच्या आणि आमच्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांचं काम आहे.
दर्जेदार आहे,
त्याबरोबर रस्ता रुंदीकरण आणि हद्दवाढ, सगळ्यात महत्त्वाचं आहे हद्दवाढ. खरंच हद्दवाढ होण्याची आवश्यकता आहे. बाकीच्या सगळ्या जिल्ह्यांची झाली, एकमेव कोल्हापूरची हद्दवाढ झालेली नाही. आणि हे हद्दवाढ न होण्याचं कारण महापालिकेवर विश्वास नाही. त्यामुळे आम्ही महापालिकेमध्ये सुद्धा सत्ता आमची mahayutiची आणू आणि भाजपचा महापौर करण्याच्या दृष्टिकोनातून आमचं पावलं पुढची असणार आहेत. आणि कोल्हापूरच्या बाकीचे मग खंडपीठ आहे, मग कोल्हापूरच्या पंचगंगा नदी प्रदूषणाचा विषय आहे, कोल्हापूरचा I T park आहे, I T park सुद्धा शंभर टक्के या ठिकाणी होणार आहे.
I T park आहे,
त्यासाठी जागा आरक्षित शंभर प्रकारची केलेली आहे. आम्ही तेही प्रयत्न करून आम्ही I T park या ठिकाणी आणू. आणि याबरोबर कोल्हापुरातल्या जे काही क्रीडांगण आहेत, कोल्हापुराची गार्डन आहेत, कोल्हापुरातल्या ठिकाणी मोठे उद्योगधंदे येऊन या ठिकाणच्या तरुणांना हाताला रोजगार देण्याच्या दृष्टिकोनातून असेल आणि आरोग्याच्या दृष्टिकोनातून कोल्हापुरामध्ये जे जे करावं लागेल या सगळ्या गोष्टी आमच्या डोळ्यासमोर आहेत आणि त्याचा आमचा विजन, पुढचं विजन तयार आहे. एक वेळ आम्हाला आता सगळं दिलंय, महापालिकेची सत्ता एकदा आमच्याकडे द्यावी आणि मग आम्हाला पाच वर्षानंतर जनतेनं जाब विचारावा आम्ही कुठं कमी पडलोय.
तुमच्याबरोबर shivsena आहे, रिपाई गवई रिपाई गट आहे, घटक पक्ष आहेत, ajitpawar राष्ट्रवादी काँग्रेस आहे, तर ह्या सगळ्या महायुतीच्या बरोबरीने लढ निवडणुकीला सामोरं जाणार आहे कसं आपलं असणार?
आता सध्या तरी शेवट काय आहे, प्रत्येक पक्ष मोठा झालेला आहे. आता भारतीय जनता पार्टीचे एकती एकशे बत्तीस आमदार निवडून आले आहेत, पाच सात लोकांनी पाठिंबा दिलेला आहे. त्यामुळे काय होतंय ह्यामध्ये समजा उद्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये प्रत्येक पक्षाची ताकद वाढलेली आहे. आता नाही म्हटलं तर एक्केचाळीस आमदार निवडून राष्ट्रवादीचे आले, सत्तावन्न आमदार शिवसेनेचे निवडून आले. त्यामुळे स्थानिक स्वराज्याच्या वेळेला इच्छुक उमेदवार भरपूर असू शकतात. त्यामुळे आम्ही आम्ही मैत्रीपूर्वक सगळ्या लढती होऊ शकतात आणि नंतर मग वाटलं तरी युती करता येईल. पण आत्ता तरी या महायुती युती होणार किंवा नाही होणार ह्यावर आत्ता भाष्य करणं हे नाही. पण आत्ता आम्ही युतीमध्ये आहोत, त्यामुळे वेगळा विचार आम्ही आत्ता काही करत नाही. आम्ही महायुती म्हणूनच या सगळ्या निवडणुकीला सामोरं जाण्याचं मनोदय आहे. पण वाटलं स्वतंत्र लढायचं तर आम्ही स्वतंत्र सुद्धा लढू, पण सत्ता आमचीच या ठिकाणी या सगळ्या स्थानिक स्वराज्यामध्ये आल्याशिवाय राहणार नाही. का तर आम्ही चांगलं काम केलेलं आहे, जनतेचा विश्वास आम्ही संपादन केलेला आहे आणि म्हणून आम्ही यशस्वी होऊ.
समारोपाकडे जाताना एक दोन प्रश्न आहेत की राजकीय लोक असतील, पत्रकार असतील, डॉक्टर असतील, यांचं अव्यस्त वेळापत्रक असतं, जेवण खाण्याच्या वेळा नसतात आणि त्यातनं त्यांनी हेल्थ कसं सांभाळावं? तुमचं सुद्धा एक स्ट्रीम टीम बॉडी आहे, तर तुमचा आहार आणि दिवसभराचा तुमचा दिनक्रम कसा असतो, व्यायाम वगैरे कसं करता आणि वाचन वगैरे कसं असतं तुमचं काय?
खरं तर हे एक पर्सनल हा प्रश्न आहे आणि खरंच आहे. एक पत्रकार असतील, राजकीय क्षेत्रातले लोक असतील, पोलीस खात्यातील लोक असतील, असे काही वर्ग आहेत की त्यांना काळ वेळ आणि जेवण आणि हे ते वेळेवर मिळत नाही, भेटत नाही. पण तरी देखील आपण त्यातून आपण दिनचर्या जे असतो ते सकाळी आपण रात्री जरा म्हणतोय आपण किती वेळा लवकर झोपावं, सकाळी उठावं, थोडासा एक्सरसाइज करावा आणि दोन टाइम जेवण घ्यावं, पण ते लिमिटमध्ये घ्यावं. हो म्हणून जेवण न तर माझंही जेवण अगदी एक चपाती, थोडासा भात, भाजी एवढंच आणि शक्यतो शाकाहारी जास्त करून हे दोन टाइमचं जेवण असतं. संध्याकाळच्या वेळेला थोडा चहा आणि सकाळच्या वेळेला थोडा नाश्ता, एक काही मग तो काही नाश्ता असतो, पोहे असतात वगैरे, हे नाश्ता करायचा. माणूस कामात राहिला ना, विचारात राहिला ना की मग माणूस आजारी पडत नाही असं मला वाटतंय. कारण वाचन म्हटलं असता तर वाचन फार कमी आहे, वाचनाला वेळ पण मिळत नाही आणि वाचनाकडे तेवढा कल जात नाही. पण आज तुमच्या मीडिया इतकी फास्ट झालेली आहे, सोशल मीडिया फास्ट झालेली आहे, त्यांच्यामधून एवढ्या माहिती एवढी माहिती मिळत्या की इमर्जन्सी सगळ्या गोष्टी जगभरातल्या मिळतात.
सोशल मीडिया माध्यम
आणि आमच्या कोल्हापूरचा तर मीडिया अत्यंत स्ट्रॉंग आहे, अत्यंत म्हणजे निर्भीड अशी कोल्हापूरची पत्रकारिता आहे. मग ती इलेक्ट्रॉनिक्स मीडियामध्ये असू दे किंवा प्रिंट मीडिया असू दे किंवा आता पोर्टेबल चॅनलचे आपल्या ज्या वेगवेगळ्या पोर्टेबलचे हे आहेत त्या वाहिनी आहेत त्यांच्या माध्यमातून लोकांच्या पर्यंत दररोज इतकी इत्यंभूत माहिती आपण पोहोचवतात आणि ते सगळं मटेरियल घेऊन माहितीही मिळत असते आणि त्यातून विश्रांती रात्री विशेष करून विश्रांती मिळते. पण आजकालच्या ह्याच्यात सहा ते सहा तास झोप सफिशियंट आहे, तेवढी झोप आपण त्या ठिकाणी घेतो आणि मग दिवसभर विचारात कामात तोच व्यायाम आमचा इतका होतो की पर्सनल वेगळा आणि व्यायाम करायची आम्हाला आवश्यकता लागत नाही. आणि आई अंबाबाईची कृपा आहे आहे.
एकदा तुम्ही आमदारकीची निवडणूक लढवली होती, थोडक्यात तुम्हाला हुलकावणी दिलेली आहे. या सर्व प्रचाराची रणधुमाळी सांभाळताना क्षीरसागरांचा सर्व उमेदवार प्रचार करताना आणि क्षीर तुम्ही त्यांना भरघोस मताने निवडून द्यायचं आव्हान करताना सुद्धा कधी कधी पुढच्या वेळी जर मी उभारलो तर मलाही तुम्ही अशीच साथ द्या असं म्हटलेलं आहे. तर एकोणतीसची तुमचं काय तसं तयारी आणि काय का
हे खरंच आहे. बघा, एकतीस वर्ष मला आता ह्या भारतीय जनता पार्टीचं काम करताना मी सर्व पदं भोगलीत. म्हणजे जिल्हा अध्यक्ष नऊ वर्ष जिल्हा अध्यक्ष होतो आणि जिल्हा अध्यक्षाचं पद होत आहे हा हा सलग तीन वेळा एवढं मोठं मी पद सांभाळलं, एकदा नाही दोनदा नाही तीन वेळा ते पद सांभाळलं.
अपवाद झालं, दोन वेळ सलग तीन वेळा झालं. हा
आज राज्याचा सचिव आहे. मला तुम्ही सांगा, माझ्या नंतर आलेले मी नावं घेत नाही, पण माझ्या नंतर आलेले आमदार झालेत, खासदार झालेत, म्हणजे कोल्हापूर जिल्ह्याचं सांगत नाही, म्हणजे अगदी गोपीचंद पडळकर आता नंतर आलेत, त्यांना विधान परिषदेवर घेतलं, आता परत निवडून आलेत.
इतर झाले हा
मग मी सक्षम आहे, माझ्या वक्तृत्व आहे, कर्तृत्व आहे, नेतृत्व आहे आणि मी वेळ पण दिलेला आहे. सगळ्या क्वालिटी माझ्याकडे आहेत. आणि चौदाला तर आपण म्हटला ते अवघ्या पंधरा दिवसात मी चाळीस हजार मतं मी क्रॉस केली. बरं, त्यावेळेला मला कोण नेता सभेला आला नाही किंवा माझ्याकडे कुठली मोठी सभा झाली नाही किंवा म्हणावं तसं माझ्यावर खर्च सुद्धा त्यावेळी एवढ्या मोठ्या प्रमाणात झाला नाही, तरी एवढी मतं मी घेतली.
मोठे सभा झाले नाही. हा
मग कुणाला का नाही वाटणार आमदार व्हावं? मग मला तर शंभर टक्के, आणि मला आमदार पक्षाच्या वरिष्ठांनी आमदार करतो करतो असं मला एकदा नाही पंचवीस वेळा आणि पन्नास वेळा सांगितलेलं आहे की मला आता आमदार करायला पाहिजे, विधान परिषदेवर माझी वर्णी लागायलाच पाहिजे. किंवा पोट निवडणुका बावीसची झाली त्यावेळी देखील मला तिकीट मिळणार हे शंभर टक्के फायनल होतं, पण त्यावेळी तिकीट मला दिलं गेलं नाही. त्यावेळी तिकीट दिलं असतं तर एकास एक झाले असते, त्यावेळी पण मी आमदार होऊ शकलो असतो. मी गोव्याच्या निवडणुकीला इन्चार्ज म्हणून जातो, कर्नाटकच्या निवडणुकीला प्रभारी म्हणून जातो, अन्य कुठल्याही नांदेड बिंदेड जिल्हा परिषदच्या निवडणुका, कुठल्याही निवडणुकीला पक्ष सांगल त्या ठिकाणी आतापर्यंत माझा हा प्रवास पक्षनिष्ठा म्हणून मी केलेला आहे.
प्रभारी होऊन
मी आपल्या चॅनेलच्या माध्यमातून या ठिकाणी जाहीरपणे छातीठोकपणे सांगतो, तीस वर्षामध्ये महेश जाधवनं कुठल्याही ठिकाणी कसलाही पद्धतीचा चुकीचा कारभार केलेला नाही आणि भविष्यात कधीही करणार नाही. ज्या झाडाला फळ लागतात त्याला दगड मारतात, त्या पद्धतीनं महेश जाधव काहीतरी मिळणार पण तेव्हा लगेच कोणतरी कुठेतरी आडवं येतंय. अंतर्गत शत्रू पण असतात आणि विरोधक पण असतात, ते त्यावेळेला काहीतरी तेल वतायचं काम, भडकवायचं काम, विष पेरायचं काम हे नेहमी प्रत्येकाच्या राजकीय नेत्याच्या विरोधात करत असतात. तसं मी मला ते पाठ झालेलं आहे, ते करत आलेले आहेत. पण मी ना थांबलोय ना थांबणार. शंभर टक्के भारतीय जनता पार्टी आणि समाजाची सेवा करत मी हे काम करणार आहे. आणि भविष्यात आमदार का होऊ नये, मी आमदारकीची मागणी का करू नये, तिकीट मला का मिळू नये, का मिळू नये, हे हे कारण आज देखील भारतीय जनता पार्टीमध्ये पक्ष मी आल्यापासून वाढता आले काय, एक नगरसेवक होता पण माझ्या काळात पहिल्या टर्ममध्ये दहाला तीन नगरसेवक झाले आणि पंधरा साली तेरा नगरसेवक भारतीय जनता पार्टीचे झाले.
म्हणजे कार्य असं कार्यकर्ते विचारतील. हां,
त्यावेळेला कोण नव्हतं, हे सगळे बाकीचे आले हे नंतर आलेले आहेत. ऍक्च्युली त्यावेळेला मी आमदार माझ्या वार्डात निवडून आणले, टिपुगड्यांना दादाच्या वार्डात निवडून आणलं, प्रभा सुभाष रामुगड्यांना, आर डी पाटलांना निवडून आणलं, तीन नगर एकाचे तीन नगरसेवक झाले. कार्यकर्त्यांची स्ट्रेंथ वाढवली. आज देखील भारतीय जनता पार्टीमध्ये असणारे सगळे कार्यकर्ते नाव घेतलं सा तर त्याला महेश जाधवनं पक्षात आणलाय. त्यामुळे का मी मागणी करायची नाही, का का मला आमदार खासदार होऊ नये असं वाटू नये. त्यामुळे मला हे पक्षानं करावं ही माझी प्रत्येकाची असणार, पण मी त्याला लायक आहे, मी लायक आहे.
इच्छा आहे, इच्छा आहे. आणि अधिक तेवढं तेवढं चांगलं
आणि भविष्यात एकोणतीसला संधी मिळाली. आता परवा एका महायुतीच्या मिटिंगला एकाने सांगितलं की पुढची तयारी करणार आहेत अमुक अमुक, तर मी देखील एकोणतीसला सुद्धा आमदारकीची तयारी करायला काय हरकत नाही. मी ते एकोणतीसला खूप लांब राहिलं, मला तर आता विधान परिषदेवरती या महिन्यात दोन महिन्यात मला आमदार करावं अशा पद्धतीची माझी मागणी आहे, मागणी केली आहे, या अगोदर केली आहे आणि मला तसा शब्द देखील दिलेला आहे वरिष्ठांनी की ठीक आहे तुम्हाला मी आम्ही विधान परिषद शंभर टक्के देणार, आमदार करणार, असं देखील मला शब्द दिलेला आहे. पण अपेक्षेवरती दुनिया कायम आहे. तसं मी मी सकारात्मक माझा विचार आहे, आई अंबाबाईचा आशीर्वाद आहे.
सकारात्मक आहे. महालक्ष्मी यश देणार आहे.
मला निश्चितपणे चांगल्या माझ्या लायकीप्रमाणे मला चांगल्या पदावरती मला काम करायची संधी मिळेल आणि त्या संधीचं सोनं केल्याशिवाय महेश जाधव गप बसणार नाही. सगळ्या पदाधिकाऱ्यांना कार्यकर्त्यांना बरोबर घेऊन, आणि मलाच नुसते नव्हे माझ्याबरोबर वर्षानुवर्ष काम करणारे माझे आता विजय जाधव आहेत, राहुल चिकोडे आहेत, अशोक देसाई आहेत, अहमद आहेत, असे बरेच जण आहेत, त्यांना सुद्धा महामंडळावरती प्रत्येकाची कुठे वर्णी लागावी यासाठी सुद्धा मी निश्चितपणे प्रयत्न करणार आहे.
चालेल. आगामी आता लवकरच येणाऱ्या महानगरपालिका निवडणुका आणि एकोणतीसच्या आमदारकीसाठी सुद्धा आपण केलेल्या आत्तापर्यंत तीस वर्षांआधी काळाच्या योगदानामुळे आपला दावा आहे आणि कार्यकर्त्यांचीही तशी भावना आहे. अशा सगळ्या शुभेच्छा आणि आपला एक व्हिजन, कोल्हापूरच्या विकासाविषयी असणारे व्हिजन हे सुद्धा महेश जाधवनी आमच्या लाईव्ह मराठीच्या स्टुडिओमध्ये येऊन खुले चर्चामध्ये सांगितलेलं आहे. त्यांच्या दोन्ही उप अपेक्षापूर्तीसाठी live marathi परिवाराच्या वतीने मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद.
यामध्ये नमस्कार. खऱ्या अर्थानं live marathi चॅनेल अगदी छातीठोकपणे ताट मानेने या कोल्हापुरामध्ये आपलं सोशल मीडियामध्ये काम करतं. तुमचे व्ह्युअर्स लाखापेक्षा जास्त व्ह्युअर्स आहेत आणि तुमच्या बातम्या आणि तुमचं प्रसार माध्यम हे अतिशय क्वालिटीचं असते, चांगलं असते. मी माझ्या वतीनं आपल्या live marathi चॅनेलला लाख लाख शुभेच्छा देतो. हे चॅनेल अधिक व्ह्युअर्स वाढावेत आणि आपलं चॅनेल चांगल्या दिमाखात या ठिकाणी कोल्हापुरात काम करत राहावं अशा शुभेच्छा मी आपल्या या ठिकाणी देतो. धन्यवाद.